माझ्या वाचनात आलेले एक सुंदर लेखन सादर करत आहे हे लेखन दुर्गा भागवत यांचा आहे असा उल्लेख आहे पण मला खात्री नाही कृष्णा तुला कसलं संबोधन लावायचं तू आकाशासारखा वाटतोस मला आकाश कस सतत माथ्यावर असत आपण जिथे जाऊ तिथे सोबत करत पण त्याचा रंग बोटावर नाही येत म्हणजे तुझं नाव घेतल्यावर तू मानवी रूपात डोळ्यासमोर येतच नाहीस आधी येते ती आकाशाची गडद निळाळी आणि मग त्या मागोमाग लहरत निळा एक मोरपीस तुझ मोरपीस तुझ्या इतका मानवी जीवनात मिसळलेला कुठलाच देव नाही बघ प्रत्येक नात तू समरसून जगलास आणि वेळ येताच ते नात त्यागून कधी का रे मागे तुझ्या मागे त्या माणसाचं सा काय झालं असेल तुझ्या शिवाय तुझं सगळंच आतर्क्य तू प्रचलित नियम मोडलेस जन्म घेतलास वासुदेव देवकीच्या मथुरेत पण वाढलास नंद यशोद्याकडे गोकुळात दही दुधांच्या चोऱ्या केल्यास भलत्या वयात गोपिकांची छेड काढलीस सुदामा अर्जुन उद्धव यांचा मित्र तर तू होतासच पण द्रौपदीचा सुद्धा सखा झालास हे सुंदर नातं तू भारतीय स्त्रीला दिलंस बाईचा मित्र ही संकल्पनाच नव्हती तुझ्या आधी आपल्याकडे तो स्त्रीचा पिता पती किंवा पुत्र असावा अशी आपली समाज रीत विवाहित राधेचा प्रियकर झालास अगदी प्रेमाचं प्रतीक म्हणून नाव घेताना राधेच नाव तुझ्या आधी येत पुढे अष्टनायकांचा पती झालास तरी जरासंदाच्या तावडीतून सोडवलेल्या सोळा सहस्त स्त्रियांना अभय दिलास तुझ्या नंतर अनेक वर्षांनी सूरदासांनी तुझं बालपण त्यांच्या पदातून मांडलं मिरेन तुला नटनागर गिरीदारी म्हणत साध घातली हे एक सांग तू अनेक नाती निभावलीस पण जीव तो फक्त राधेवर ना गोकुळ सोडल्यावर परत तू बासरी वाजवल्याचा उल्लेख कुठेच आढळत नाही गीतेत यदा यदाई धर्मस्य म्हणत तू परत येण्याचे वचन दिले आहेस पण आता युद्धासाठी नको येऊस आम्ही माणसं म्हणजे एक बेट झालोय यावर नात्यांचे पूल बांधायला ये आणि हो येताना रुक्मिणीला नाही आणलं तरी चालेल पण राधिकेला सोबत घेऊन ये म्हणजे तुझी बासरी ऐकायला मिळेल कृष्णा पुन्हा एकदा बासरीत सूर भरायला ये